अक्षय तृतीयेला प्रत्येकजण सोने खरेदी करतो. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या अक्षय तृतीयेला सोन्याच्या बांगड्या खरेदी करू शकता, कारण बांगड्यांची फॅशन सदाबहार राहते. अक्षय तृतीयेला या ट्रेंडिंग सोन्याच्या बांगड्या खरेदी करा, स्टाईल आणि परंपरेला भेट द्या. नमस्कार, Manbhar Paithani मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला या खास प्रसंगी परंपरेसोबतच ट्रेंडी आणि स्टायलिश काहीतरी खरेदी करायचे असेल तर बाजारात तुमच्यासाठी आधुनिक सोन्याच्या ब्रेसलेट डिझाईन उपलब्ध आहेत, जे तुमच्या हातांना खूप सुंदर लुक देऊ शकते. जर तुम्हाला गर्दीत वेगळे दिसायचे असेल तर स्टेटमेंट गोल्ड कफ तुमच्यासाठी योग्य आहेत. हे रुंद आणि डिझायनर ब्रेसलेट तुमच्या मनगटांना एक बोल्ड आणि रॉयल लुक देतात. जडो ब्रेसलेट पारंपरिक राजस्थानी शैलीत बनवले जातात. त्यात कुंदन, मोती आणि रंगबिरंगी दगडांचा वापर केला आहे. ते पार्ट्या आणि लग्नामध्ये तुमचे सौंदर्य वाढवू शकते. अनेक पातळ सोन्याच्या बांगड्या किंवा ब्रेसलेट एकत्र घालण्याचा ट्रेंड देखील खूप लोकप्रिय आहे. वेगवेगळ्या जाडीच्या आणि डिझाईन्सच्या बांगड्या मिसळून तुम्ही एक स्टायलिश आणि ट्रेंडी लुक तयार करू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या ट्रेंडिंग अशा सोन्याच्या बांगड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.